नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. साखरपुडा समारंभ आणि त्या साखरपुड्याच्या समारंभाच्या कार्यक्रमाची अर्थात सूत्रसंचालनाची सुरुवात कशी करावी याबद्दलचं सर्वतोपरी आणि परिपूर्ण मार्गदर्शन करणारा पहिला मराठी यूट्यूब चॅनल तो म्हणजे तुमचा लाडका निवेदक विठ्ठल पवार. तर आपण पाहणार आहोत साखरपुड्याच्या कार्यक्रमाप्रसंगी सुरुवातीला सूत्रसंचालकानं जर ही वाक्य बोलला तर तुमचं सूत्रसंचालन उत्कृष्ट होण्यास मदत होईल. तर आपण हा माहिती पाहूया. सर्व सन्माननीय मान्यवर, आप्तेष्ट नातेवाईक, मित्रमंडळी, विविध क्षेत्रातले मान्यवर पदाधिकारी आणि आजच्या या मंगल क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपण सर्वच जण, आपल्या सर्वांच्या या मंगलमय साखरपुडा समारंभात जाधव व पवार परिवाराच्या वतीनं आदरपूर्वक स्वागत करत आहे. भारतीय हिंदू संस्कृतीत साखरपुडा म्हणजे केवळ दोन व्यक्तींचं नाते जुळणे नसून तो दोन कुटुंबाचा स्नेहबंध, दोन विचारांचा संगम आणि दोन स्वप्नांची एक सुंदर सुरुवात असते. साखरेसारखी गोडी आयुष्यभर टिकावी आणि नात्यात नेहमी प्रेम, समजूतदारपणा आणि विश्वास राहावा या पवित्र भावनेतून हा साखरपुडा साजरा केला जातो. आज शिवनेरी मंगल कार्यालय वर्वे या ठिकाणी जाधव आणि पवार परिवाराचा साखरपुड्याचा अत्यंत पवित्र मंगलदायी क्षण संपन्न होतोय. म्हणून आजचा दिवस जाधव आणि पवार परिवारासाठी खास आहे, कारण आज शब्दांपेक्षा भावना जास्त बोलत आहेत आणि नात्यांच्या गोष्टींना नव्या अर्थाची आज खऱ्या अर्थानं सुरुवात होत आहे. आज त्या दोघांचं नाव, वधू आणि वरांचं नाव घेऊन या दोन सुंदर मनांचं आयुष्यभरासाठी एकमेकांशी नातं जोडलं जाणार आहे. त्यांच्या आयुष्यातील हा क्षण आठवणीमध्ये सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाणारा क्षण आहे. आज येथे उपस्थित असलेले शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील त्याचबरोबर आप्तेष्ट मित्रमंडळी हे केवळ पाहुणे नाहीत तर त्यांच्या भावी आयुष्याचे मार्गदर्शक आणि आशीर्वाद देणारे शुभेच्छुक आहेत. आजच्या या साखरपुड्याच्या समारंभात आपले हास्य, आपली उपस्थिती आणि आपले आशीर्वाद नवदाम्पत्यासाठी आयुष्यभराची संपत्ती ठरणार आहेत. म्हणूनच या मंगलमय वातावरणात प्रेम, आनंद आणि समाधानाच्या या क्षणांना साक्षी ठेवत आपण सर्वजण या कार्यक्रमाचा आज आनंद घेऊया, कारण साखरेसारखी गोडी, सोन्यासारखी नाती आणि आयुष्यभर टिकणारं प्रेम या शुभेच्छांसह या साखरपुडा समारंभाला सुरुवात करीत आहोत. ज्येष्ठांचा आशीर्वाद, आप्तेष्टांचा जिव्हाळा आणि मित्रमंडळींचा उत्साह घेऊन आज आपण येथे एका सुंदर नात्यांच्या शुभारंभासाठी एकत्र आलो आहोत. जाधव आणि पवार परिवाराच्या वतीनं आपलं मनपूर्वक स्वागत. मित्र, भारतीय परंपरेमध्ये साखरपुडा म्हणजे केवळ एक विधी नाही, तर तो विश्वासाचा शब्द, प्रेमाची हमी आणि आयुष्यभराच्या सोबतीचा संकल्प असतो. जशी साखर आपल्या तोंडात विरघळतं, तसंच तुमच्या सर्वांचं प्रेम आज खऱ्या अर्थानं दोन्ही परिवाराच्या मनामध्ये अलगदपणे विरघळतंय आणि आयुष्यभर गोडवा टिकून राहावा याच पवित्र भावनेतून हा मंगल क्षण साखरपुड्याचा साजरा केला जात आहे. आजचा हा क्षण दोन मनांना, दोन परिवारांना, दोन हृदयांना जोडणारा आहे. त्याहून अधिक आज दोन कुटुंब एकत्र येत आहेत, ती म्हणजे जाधव आणि पवार परिवार. आज इथे जुळणारी नाती फक्त आजच्यासाठी नाही, तर पुढील अनेक पिढ्यांसाठी ही स्नेहाची पायवाट आहे. तर वधू आणि वरांचं नाव या ठिकाणी घेऊन या दोन व्यक्ती म्हणजे एकमेकांच्या आयुष्यात साथ, विश्वास आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं समजूतदारपणाचं वचन देत आहे. त्यांच्या या नव्या प्रवासासाठी आपल्या सर्वांचे आशीर्वाद हेच खऱ्या अर्थानं खरं भांडवल आहे. आजच्या या मंगल क्षणी हसऱ्या चेहऱ्यातून उमटणारा आनंद, डोळ्यात साठवलेल्या शुभेच्छा आणि तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा, आशीर्वाद या साखरपुड्याच्या समारंभाला खऱ्या अर्थानं पूर्णत्व देत आहे. म्हणूनच या पवित्र आणि मंगलमय वातावरणात तुमच्या सर्वांचं प्रेम, आपुलकी आणि समाधानाची नाळ जोडत आपण सर्वजण या मंगल साखरपुड्याच्या समारंभाला आनंदाने सुरुवात करूया. साखरेसारखी गोड नाती आणि सोन्यासारखी घट्ट साथ या शुभेच्छांसह आपण जाधव आणि पवार परिवाराच्या साखरपुड्याच्या क्षणी उपस्थित राहिलात. आपलं मनपूर्वक स्वागत.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.